मुंबईहून ठाण्या मुलुंडच्या चकरा तुझ्या फार व्हायच्या पूर्वी, तर तुझं ते नातं खूप आहे, म्हणजे ठाणे मुलुंडकरांना आज ऐकायला आवडेल, तुझं ठाणे आणि मुलुंडशी खूप जवळचं नातं आहे.
हो. खूपच. मला इनफॅक्ट पहिल्या त्या इव्हेंटसाठी जेव्हा विचारलं होतं की केळकर कॉलेजमध्ये माझा पहिला इव्हेंट ॲज अ सेलिब्रिटी, तेव्हा मी शैलेंद्र बर्वे आमचा मित्र, त्यांनी फोन केला होता आणि मी त्याला बोललो, शैलू अरे यार मुलुंडपर्यंत कुठे जायचं कार्यक्रमासाठी. आणि तो बोलला ये रे मी पण असणार आहे. म्हणून मी गेलो आणि तिकडे माझी आणि दीप्तीची ओळख झाली आणि त्याच्यानंतर मुलुंड सोडा माझ्या डायरेक्ट ठाण्यापर्यंत, ते पण ठाणा ऑलमोस्ट वसंत विहार तिथपर्यंत माझ्या चक्रा सुरू झाल्या. त्यामुळे नेवर से नेवर. पण दीप्ती ठाण्याची असल्या कारणाने माझ्या खूप चक्रा व्हायच्या आणि मी बऱ्याचदा दीप्तीला ड्रॉप केल्यानंतर ती घरी जाईपर्यंत मी तिथेच कोपऱ्यात गाडी लावायचो आणि मग बोलत बसायचो. आणि बऱ्याचदा मला सासूबाईंनी तिकडे असं बघितलं आहे की अरे इथे काय करतोयस, मी सांगायचं ते उदय सबनीस आहे ना साबिदा, तो इथेच राहतो. तर मी त्याला फोन करून विचारत होतो घरी आहेस का, तर मी <laughs> सो असं बऱ्याचदा चालायचं. पण अजून पण त्या चक्रा चालूच आहेत. It's been 23 years. ठाणं खूप बदललं, माझ्या चक्रा त्याच आहेत.